नमस्कार. ऐश्वर्या, आजी, सारंग सगळेजण शांत बसलेले असतात. ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, सारंग खरं सांगू का, काय करावं तेच कळत नाही. अहो किती प्रयत्न केला पण एक साधी बाई मिळत नाही जी खरोखर ऋषिकेशच्या आईचा म्हणजेच त्या पार्वतीचा रोल पार पाडेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जाऊ देत ना ऐश्वर्या, तुम्ही दुसरा काहीतरी खेळ खेळा, पण उगाचच हा खेळ खेळत बसू नका. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, नाना आई धावपळ करू घेऊ नका, लाईट्स गेल्या, थांबा मी मेणबत्ती लावते. आणि तेवढ्यात दारामध्ये एक बाई येते आणि मोठ्याने बोलते, नानासाहेब नानासाहेब मी आलीये, नानासाहेब बघा तरी या ना, अहो तुमची पार्वती आलीये परत. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात, तर आजीला खूप मोठा धक्का बसतो. तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती खूपच हादरलेली असते. ऐश्वर्या मात्र खूप खुश असते. तेवढ्यात सुमित्रा, नानासाहेब सगळेजण समोर आलेले असतात. ऋषिकेश, जानकी सुद्धा समोर आलेली असते. त्यावेळेला नानासाहेब त्या व्यक्तीकडे बघतच बसतात. त्यावेळेला लगेच ती बाई बोलते, नानासाहेब नानासाहेब मी आलीये, तुमची पार्वती. नानासाहेब अहो बघा तरी या ना. तेव्हा नानांच्या चेहऱ्यावरती आनंदच होतो आणि ते मोठ्याने बोलतात, पार्वती पार्वती तू आलीस? तेव्हा मात्र सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकी तर जरा घाबरते, तर ऋषिकेशला आनंद झालेला असतो. जानकी स्वतःशीच बोलते, कमाल आहे, आता काय करू देवा मी? देवी आई तू जे काही भाकीत केलं होतंस ते हेच आहे का? मला खरंच कळत नाही देवी आई, मला समजतच नाही की काय करावं ते. देवी आई पण जे काही आहे ते नीट केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल आणि मला आता शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र घरातल्या लाईट्स आलेल्या असतात आणि तो लखलखता चेहरा बघून नानासाहेब मोठ्याने बोलतात, पार्वती पार्वती तू कुठे होतीस? अगं ये ना आतमध्ये ये. आणि नानासाहेब पार्वतीला आणायला पुढे जातात. तेव्हा ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, वाह, मी तर या पार्वतीसारखी दिसणारी बाई शोधत होते, पण काय देवा, खरंच मानलं पाहिजे तुला, खरंच यावेळेला मी तुझे खूप आभारी आहे, कारण तुझ्यामुळे साक्षात पार्वतीच या घरात आली.
सुमित्राला तर धक्काच बसलेला असतो आणि ती कोसळणार तेवढ्यात जानकी सुमित्राला धरते आणि म्हणते, आई खचायचं नाही तर लढायची वेळ आली आहे. आई तुम्ही कशाला घाबरताय, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला घाबरायची गरज नाही. तेव्हा मात्र सुमित्रा तिच्याकडे बघतच राहते. तेवढ्यात नानासाहेब पार्वतीच्या हाताला धरून तिला घरामध्ये आणतात. तेव्हा लगेच पार्वती नानासाहेबांना बोलते, नानासाहेब अहो कुठे होतात तुम्ही? मी किती तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न केला पण नानासाहेब तुम्ही मात्र मला मिळालाच नाही. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, अगं जानकी तू असं कसं काय बोलतेस? जानकी अगं जरा तुझ्या सासूसाठी पाणी आणशील की नाही? तू कशी काय बघत राहिलीस? तेवढ्या सुमित्रा पुढे होते आणि बोलते, अहो पार्वतीताई तुम्ही अचानक गायब झाला आणि मग तुमच्या बसचा ऍक्सिडेंट झाला अशा गोष्टी आमच्या कानावरती आल्या, म्हणून आम्ही तर कदाचित तुम्हाला या जगातच नाही असंच धरून चाललो होतो. तेव्हा मात्र पार्वती बोलते, अगं सुमित्रा किती बदललीस ग तू, खरंच आज बघून तुला आनंद झाला. पण सुमित्रा मी जाता जाता तुला एक जबाबदारी दिली होती, माझी ती जबाबदारी तू पार पाडलीस का? बोल ना सुमित्रा. नाही ती जबाबदारी तू पार पाडलीच असशील. अगं माझा ऋषिकेश कुठे आहे? मला माझ्या ऋषिकेशला बघायचं आहे. अगं डोळे माझे व्यवस्थित आहेत तोपर्यंत बघू देत ना. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, असं का बोलताय तुम्ही? असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, पार्वती तू असं का बोलतेस? आणि तुझा ऋषिकेश आता लहान नाही राहिलं बरं, लक्षात ठेव तो खूप मोठा झालाय. अगं त्याला एक मुलगी सुद्धा आहे, त्याचं लग्न झालंय. हे ऐकून मात्र पार्वतीच्या डोळ्यात पाणी येतं आणि बोलते, खरंच खरंच तुम्ही बोलताय? कुठे आहे माझा ऋषिकेश? तेवढ्यात ऋषिकेश समोर येतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो बोलतो, आई. हे ऐकून मात्र पार्वती खूपच हादरते. तेवढ्यात मात्र जानकी तिथे आलेली असते आणि जानकी सुमित्राच्या डोळ्यातलं पाणी बघते. तेव्हा मात्र ती स्वतःशीच बोलते, मी काय करू मलाच समजत नाही, पण ही बाई नक्कीच पार्वती आई नाही एवढं मात्र मला माहिती आहे. उगाचच कुणीतरी काहीतरी कटकारस्थान केलेलं आहे. तेवढ्यात मात्र ऋषिकेश पार्वतीजवळ गेल्यानंतर पार्वती त्याच्या गालावरून हात फिरवते आणि त्याला म्हणते, अरे ऋषिकेश केवढा मोठा झालायस तू, खरंच तुला मानलं पाहिजे. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, असं का बोलतेस आई? खरं सांगायचं तर आईचे सगळे उपकार आहे ते, आईनेच तर मला लहानाचं मोठं केलं. तेव्हा पार्वती बोलते, कोण आई? तेव्हा लगेच सुमित्रा तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला ऋषिकेश सुमित्राच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो, ही काय, ही माझी आई.
तेव्हा मात्र पार्वती बोलते, असेल ती तुझी आई, पण तुझी आई मी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची ऋषिकेश. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आई प्लीज हे असं काहीतरी बोलू नको. तेवढ्यात जानकीचं लक्ष पार्वतीच्या विककडे जातं आणि तेव्हा मात्र जानकी बोलते, हे असं का दिसतंय, जणू काही यांनी याचा वेशच घेतलाय. खरं सांगायचं तर ह्या वेश बदलून आल्यात का? म्हणून जानकी पुढे जाते आणि म्हणते, पार्वती आई अहो पाणी घ्या ना. तेव्हा लगेच पार्वती बोलते, तू कोण ग? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, माझी बायको जानकी. हे ऐकून पार्वती बोलते, तुला पाया वगैरे पडायची पद्धत आहे की नाही? काय ग हे सुमित्रा, घरातल्या सुनांना संस्कार नाही का शिकवलेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, आम्हाला सगळे संस्कार शिकवलेले आहेत, पण कोण खरं कोण खोटं हे समजून घेऊन त्या माणसाशी आम्ही तसं वागतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश थांबा, मुळात तुम्हाला एक गोष्ट लक्षातच आली नाही, खरोखर ही पार्वती आहे का याचा विचार तुम्ही केला? नाना तुम्ही सुद्धा हिच्या बोलण्याला फसलात, पण हिच्या डोक्यावरचा वीक बघा, तो जर का बघितला तर तुम्हाला समजेल की हिने हा वीक घातलेला आहे. आणि जानकी तो वीक काढते तेव्हा मात्र पार्वती म्हणजेच वेश बदलून आलेली बाई चांगलीच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला मात्र जानकी त्या बाईच्या एक सनसनीत कानाखाली देते आणि तिला बोलते, कोण आहात तुम्ही आणि तुम्हाला हे सर्व नाटक कुणी करायला सांगितलं? तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, वाट लागली, काही करावं कितीही करावं तरी सुद्धा ही जानकी पुढे पुढे करतच असते. आता तर मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर या जानकीचा बंदोबस्त केलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्यानेच हे सर्व केलं हे सिद्ध करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.